आणि चारला ज्योतिर्लिंग प्रसन्न बेलावडे बुद्रुक हा गाडी क्रमांक सहा सुटतोय. सोडा सोमा गाडी क्रमांक सहा सोडा. सात आणि आठ तयार, नऊ आणि अकरा गाड्या झुपायला घ्या. तीन गट बरोबर जातील, नऊ आणि अकरा, आणि अकरा पळून आला की बारा, तेरा, चौदा आणि पंधरा, चार गट बरोबर जाणार. फक्त वेळ लावू नका, पाऊस याच्यात फायनल झाला पाहिजे. हा सोडा गाड्या सोडा. आणि खाली वळवळ करणारे गाड्या उभ्या करा आणि झेंडावाल्याला सहाय्य करा. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आहे. सालाबाद प्रमाणे याही वर्षी मैदानाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान यात्रा कमिटी वाठार आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान वाठार केसरी. आणि या वाठार केसरी मैदानातला गाडी क्रमांक सहा सुटतोय. सात आणि आठ तयार आहे. नऊ दहा अकरा वाल्यांनी गाड्या झुपायला घ्या आणि बरेच जण अजून गाड्या नोंदवायचे राहिलेत, त्यांनी गाड्या नोंद करून घ्या. नोंदीला थांबवू नका. पावणे एक वाजला, एक वाजता नाव नोंदणी बंद होणार आहे. पंधरा मिनिटं राहिलेत नाव नोंदीला. एक वाजता नाव नोंदणी बंद होणार आहे. पंधरा मिनिटं राहिलेत, पावणे एक वाजलाय. ज्यांनी अजून गाड्या नोंदवायचे राहिले त्यांनी गाड्या नोंदवा. सोडा गाड्या सोडा. गाडी क्रमांक सहा सोडायचा आहे. सात आठ पाच मिनिटाचा टायमिंग आहे आपल्याला. सात आणि आठ ला गाड्या लावून पाच मिनिटाचा टायमिंग आहे. गाड्या झुपा. सहा सुटतोय, सुटला. गाडी क्रमांक या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आली.
चार गाड्या पळतात, चार गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
दोघात लढत चालू. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. आडेल होते सैदापूरकर आणि पड्याल होते आंधळीकर. निकाली पंच व्यवस्थित निकाल बघा आणि मग निकाल द्या. निकाल थर्ड अंपायर कॅमेरामॅनकडे गेला. कॅमेराचा आधार घेऊन गाडी क्रमांक सहाचा निकाल दिला जातोय. तत्पूर्वी सात आणि आठच्या गाड्या मैदानात येऊ द्या. सात आणि आठच्या वेळ गाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. सात आणि आठ येऊ द्या.
आता वासुदेव गावला असता. अय वासुदेव, एका जाग्या बाबा बस, खाली म्हातारा बी गावला असत.
येऊ द्या सात आणि आठचे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या. सात आणि आठ, सात आणि आठचे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या. पाच मिनिटाचा टायमिंग आहे. अलाराम वाजलाय, टायमिंग आपला चालू झालाय. सात आणि आठ येऊ द्या. नऊ दहा आणि अकरा वाले गाड्या झुपायला घ्या. तीन गटाचे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या. नऊ दहा आणि अकरा गाड्या झुपायला घ्या. गाडी क्रमांक सहाचा निकाल. पंचाने कॅमेऱ्याचा आधार घेतला आणि त्यामध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला. गाडी क्रमांक सहाचा निकाल. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न खाशाबादाजी शिंदे सैदापूर हडपसर पुणे आणि तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सुलतान ग्रुप आंधळी राजुरी या दोन गाड्यांना सामना निकाल दिला. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी अलीकडे गाडी पळाली. कुमारी अनुजा नितीन सेवा हडपसर पुणेकरांचा बावऱ्या आणि त्यांच्याबरोबर कॅप्टन खजादाजी शिंदे सैदापूर सैदापूरकरांचा संभा. सुंदर गाडी आणली प्रशांत आणि पलीकडं आंधळीकरांची गाडी पळाली.
घ्या एक चिठ्ठीवर. एकवीरा प्रसन्न जिवाळा ग्रुप झरे. हा गाडी क्रमांक सात आहे. सात परत एकदा ऐका. एकला तुफान ग्रुप हिंगणगाव गोरेगाव वांगी, दोनला वरदराज विकास विरकर विरकरवाडी, तीनला संत बाळूमामा प्रसन्न आदमापूर, चारला बूड शेरे, पाचला खंडोबा प्रसन्न दिवा दाजी वायदंडे पलुसकरांचा थैमा, पाचला एम जे ज्वेलर्स, सहाला एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने आणि आदत मध्ये.
चारला येडगाव प्रसन्न बाबा परवान येडगाव आणि पाचला श्री सिद्धनाथ प्रसन्न सारिका शिंदे यादववाडी. हा गाडी क्रमांक या मैदानातील चौदा. गाडी क्रमांक या मैदानातील पंधरा एका. गाडी क्रमांक पंधरा तास क्रमांक एक बादल ग्रुप पेठ नाका रेठरे बुद्रुक. गाडी क्रमांक पंधरा तास क्रमांक दोन ज्योतिर्लिंग प्रसन्न कैलासवासी बापूभाऊ ठोंबरे वाटेगाव. गाडी क्रमांक पंधरा तास क्रमांक तीन खंडोबा प्रसन्न अमित ड्रायव्हर वाटेगाव विठ्ठलवाडी. गाडी क्रमांक पंधरा तास क्रमांक चार आसिफ सय्यद गोटे आणि गाडी क्रमांक पंधरा तास क्रमांक पाच ज्योतिर्लिंग प्रसन्न सुभाष श्रीरंग भोसले सावकार ग्रुप खोडसी हा गाडी क्रमांक या मैदानातील पंधरा. पंधरा पर्यंत ऐका. एकला बादल ग्रुप पेठनाका रेठरे, दोनला ज्योतिर्लिंग प्रसन्न कैलासवासी बापूभाऊ ठोंबरे वाटेगाव, तीनला खंडोबा प्रसन्न अमित ड्रायव्हर वाटेगाव, चारला आसिफ सय्यद गोटे आणि पाचला ज्योतिर्लिंग प्रसन्न सुभाष श्रीरंग भोसले सावकार ग्रुप खोडसी हा गाडी क्रमांक या मैदानातील पंधरा. गाडी क्रमांक सोळा ऐका. आणि इथून पुढे सासान फेरे पळणार. गाडी क्रमांक सोळा तास क्रमांक एक प्राशू जाधव सातारा प्रीती मोहिते रेठरे बुद्रुक. गाडी क्रमांक सोळा तास क्रमांक दोन लीलाताई प्रसन्न कुंभारगाव येडे मच्छिंद्र. गाडी क्रमांक सोळा तास क्रमांक तीन ज्योतिर्लिंग प्रसन्न ओझर्डे करंजवडे. गाडी क्रमांक सोळा तास क्रमांक चार तुळजाभवानी प्रसन्न रेठरे बुद्रुक. गाडी क्रमांक सोळा तास क्रमांक पाच श्री नागोबा प्रसन्न सौ स्वाती दीपक शेठ मनगर विरकरवाडी आणि गाडी क्रमांक सोळा तास क्रमांक सहा श्री समर्थ कृपा शुभम पडळकर सुपणे हा गाडी क्रमांक या मैदानातील सोळा. गाडी क्रमांक सोळा ऐका. एकला पाशू जाधव सातारा प्रीती मोहिते रेठरे बुद्रुक, दोनला लीलाताई प्रसन्न कुंभारगाव येडे मच्छिंद्र, तीनला ज्योतिर्लिंग प्रसन्न ओझर्डे, चारला तुळजाभवानी प्रसन्न रेठरे बुद्रुक, पाचला श्री नागोबा प्रसन्न सौ स्वाती दीपक शेठ बनगर विरकरवाडी आणि तास क्रमांक सहा श्री समर्थ कृपा शुभम पडळकर सुपणे हा गाडी क्रमांक या मैदानातील सोळा. सात आणि आठ खाली पळाय गेलाय. नऊ दहा अकरा गाड्या झुपून तयार व्हायचंय अकरा पर्यंतच आणि त्यानंतर बारा तेरा चौदा पंधरा
गाडी त्याबद्दल ड्रायव्हरसाठी पाचशेचं बक्षीस आहे. शंभू ड्रायव्हरसाठी पाचशेचं बक्षीस आणि कॉमेडी वाल्यासाठी शंभरचं बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद. थांबा, आताचा निकाल देऊ. शुभम भैया दोनचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई काळवाई प्रसन्न पलवान ऋषिकेश जाधव बहात्तर बहात्तर कडेगाव सागर ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा एक नंबर राव जय गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली भवानी आणि त्यांच्यासोबत कडेगावकरांचा आमदार पाला दिशामध्ये.
पाच तेजस महाडिक रेठरे बुद्रुक आणि गाडी क्रमांक सतरा तास क्रमांक सहा शंभू महादेव प्रसन्न बापू महाराज रेठरे खुर्द हा गाडी क्रमांक या मैदानातील सतरा आहे. गाडी क्रमांक सतरा आहे का. एकला अरमाज रियाज मुजावर विंग, दोन ला अकरा देवी प्रसन्न सेनोली, तीन ला वैष्णवी विक्रम चव्हाण तांबवे, चार ला श्री शंभू आप्पा प्रसन्न देवांश साळुंके कार्तिक पाटील काळे, पाच ला तेजस महाडिक रेठरे बुद्रुक आणि सहा ला शंभू महादेव प्रसन्न बापू महाराज रेठरे खुर्द हा गाडी क्रमांक या मैदानातील सतरा.
गाड्या सोडायच्यात खाली.
वळवा वळवा गाड्या वळवा. सात आणि आठ पळाय खाली गेला. नऊ दहा अकरा गाड्या झुपून तयार राहायचं. नऊ दहा आणि अकरा. मागाची सुंदर अशी गाडी पळाली आंधळेकरांच्या सुलतानची गाडी. त्याबद्दल सुलतानचे मालक यांच्याकडून चिमाने सुंदर गाडी सेमीला पात्र केली. त्याबद्दल चिमासाठी तीनशे रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करण्यासाठी दोनशेचं बक्षीस दिलं. धन्यवाद. वळवा झेंडेवाले सात वळवा, झेंडेवाले सात वळवा,
वळवा सात आणि आठ वळवा. सुंदर असा या ठिकाणी सात सुटण्यासाठी सज्ज.
वळवा सात वळवा. नऊ दहा अकरा तयार राहायचंय. नऊ दहा आणि अकरा तीन गड बरोबर जाणार आहेत. नऊ दहा आणि अकरा तयार आणि अकरा पळून आला की बारा तेरा चौदा आणि पंधरा चार गड जाणार आहेत. गाड्या झुपायच्या मार्गाला लागायचं आहे बैलगाडी मालकाने. वळवा झेंडेवाले सात वळवा. सात मध्ये गेला कुमारी वैष्णवी वैभवी प्रकाश पवार दाडोली, दोनला श्याम आष्टेकर गोडोली सातारा, तीनला स्वामी समर्थ संजय पाटील आटके आणि चारला रणसेर सिंग रणवीर सिंग गायकवाड सुपात्रे. हा सात सोडायचा आहे. सोडा सात सोडा. जेवढ्या गाड्या आल्या तेवढ्या गाड्या वळवा आणि गाड्या सोडा. नऊ दहा अकरा तयार आहे का? नऊ दहा आणि अकरा तयार आहे का? तयार राहा. नऊ दहा अकरा वेळ लावू नका. नऊ दहा अकरा वाले.